महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शनसह भरघोस मानधनवाढ करण्याचे दिले आश्वासन. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अकोला अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे पेन्शन, मानधनवाढ, वेतनवाढ करण्यासह इतर मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गुरुवारी आंदोलन केले. यावेळी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मंजूर न झाल्यास मुख्यमंत्री व महिला व बालकल्याण मंत्र्यासह इतरांच्या घरावर घेराव आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. त्यासोबत मागण्याबाबत तोडगा न निघाल्यास अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी शासनाच्या लाडकी बहीण योजनेच्या कामावर बहिष्कार टाकला. सदर आंदोलन आयटकच्या वतीने करण्यात आले. गत 2 वर्षापासून अंगणवाडी कर्मचारी वाढीव पेन्शन, मानधनवाढ, वेतन वाढीसाठी प्रयत्न करत आहेत, परंतु त्यांच्या मागण्या मंजूर होत नाहीत. सदर मागणीसाठी कर्मचाऱ्यांनी 52 दिवस संप पुकारला होता. 52 दिवसाच्या संपानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शनसह भरघोस मानधनवाढ देण्याचे आश्वासन दिले होते, परंतु अद्यापपर्यंत आदेशाची अंमलबजावणी करण्यात आली नाही. त्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. दरम्यान शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांची पेन्शन वाढ, मानधन वाढ व इतर प्रलंबित मागण्याबाबत आगामी मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घ्यावा, अन्यथा राज्यातील समस्त अंगणवाडी कर्मचारी मुंबई येथे मुख्यमंत्र्यांसह इतर मंत्र्यांचे घर, कार्यालय व इतर ठिकाणी घेराव आंदोलन करतील. आंदोलनादरम्यान आयटकचे रमेश गायकवाड, सुनीता पाटील, नयन गायकवाड, सुरेखा ठोसर, दुर्गा देशमुख, सरोज, ज्योतिता, महानंदा ढोक, सुनंदा आदी उपस्थित. असहकार आंदोलन सुरू. अंगणवाडी कर्मचारी अंगणवाडीत फक्त मुलांना शिक्षण व आहार देण्यासह आरोग्यविषयक कामं करतील, परंतु जोपर्यंत शासन प्रशासन अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्याबाबत तोडगा काढत नाही तोपर्यंत अंगणवाडी कर्मचारी लाडकी बहीण योजनेचे काम करणार नाही. त्यासोबत सर्व योजनांची कामे बंद करून मासिक अहवाल, शासकीय बैठका व योजना शिबिर आदी कार्यक्रमावर बहिष्कार घालून शासनाच्या विरोधात.